रामकृष्ण हरी मंडळी, लाडक्या बहिणीची आता नवीन योजना सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो हे वर्जन तिसऱ्यांदा सुरू झालेले आहे आणि याच्यामधली काय माहिती आहे हे तुम्हाला मी सविस्तर सगळी सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका. सर्व तुम्हाला वाचून माहिती सांगतोय, सर्वांनी ध्यान देऊन ऐका. तर बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची पहिली प्रक्रिया एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत होती. या योजनेमध्ये महिलांनी तुफान प्रतिसाद दिल्यानंतर महिला व बालविकास विभागाचे राज्य सरकारला लाडकी बहीण योजनेचा अखेरी तारीख पुन्हा वाढवावी अशी विनंती केली होती व त्या व त्याला मंजुरी दिली होती. लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या भागामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया ही तीस ऑगस्ट ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत होती, परंतु Maharashtra चे विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यामुळे व आचारसंहिता लागल्यामुळे पंधरा ऑक्टोबरपर्यंतच अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती. त्यामुळे खूप साऱ्या महिलांना या योजनेमध्ये अर्ज करण्यास वंचित राहावे लागले होते. काही समाज माध्यमामध्ये अशी बातमी आली आहे की महिला व बालविकास मंत्रालय दोन हजार पंचवीसमध्ये लाडकी बहीण योजनेचा अर्ज प्रक्रिया आता पुन्हा सुरू हो होऊ शकते. ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज केला नाही त्यांना या योजनेमध्ये सामावून घेण्यात येणार आहे. तर लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो ही आता नवीन योजना सुरू झालेली आहे. तर त्याच्यासाठी निकष काय हे तुम्ही बघा. एकवीस ते पासष्ट वयोगटातील मात्र महिलांना लाभ मिळणार आहे आणि ज्या कुटुंबाचे महिलाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना लाभ भेटणार नाही. ज्या महिलाकडे किंवा कुटुंबात ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असेल त्यासुद्धा अपात्र ठरतील. कुटुंबातील सदस्य किंवा महिला शासकीय विभागात किंवा नोकरी करीत असतील तर अशा महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आणि माजी आमदार आणि खासदार आहेत त्यांनाही याचा लाभ भेटणार नाही. संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभार्थी योजनेसारख्या इतर सरकारी योजनेचा लाभ मिळणाऱ्यांना महिलांनाही ही योजना लागू होणार नाही. ज्या महिलांना किंवा कुटुंबात सदस्य आयकर भरत असतील म्हणजेच टॅक्स भरत असतील तर त्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार नाही. आणि आता लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो कागदपत्रे कोणती लागणार आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगतोय, ध्यानपूर्वक ऐका. लाभार्थी महिलेचे आधार कार्ड लागणार आहेत. दुसरं, लाभार्थी महिलाच्या Maharashtra राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, Maharashtra तील जन्माचा दाखला, राशन कार्ड व मतदान कार्ड. तिसरी गोष्ट म्हणजे सक्षम अधिकाऱ्याकडून दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. चौथी बाब म्हणजे बँकेच्या पासबुकाचे पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी. पाचवा म्हणजे फोटो के वाय सी. तसंच सहावा म्हणजे राशन कार्ड आणि तसंच तुमचा एक पासपोर्ट फोटो. तिसऱ्यांदा अर्ज कधी सुरू होणार, लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो ऑनलाईन अप्लाय कधी होणार हे अजून सध्या सांगण्यात आलेलं नाही आहे. पण इथून आता जेव्हा बी चालू होतील, जे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये आता सर्व दाखवलेलं आहे, ही कागदपत्र सर्व लागणार आहेत. कारण की ट्रॅक्टर वळगून आता जर कोणाच्या घरी चार चाकी जर गाडी असेल तर त्यांनासुद्धा याच्यामध्ये अपात्र ठरवण्यात, ते सुद्धा ताई आता फॉर्म भरू शकणार नाहीत.
आणि पहिलं जे होतं ते अडीच लाखाच्या वरचं होतं, पण आता दीड लाखाच्या वरचे ज्यांचे उत्पादन आहे त्यांना आता फॉर्म भरता येणार नाही. असं हे लाडकी बहीण योजना तीन पॉईंट झिरो जे वर्जन आहे, जे आता तिसऱ्यांदा जे फॉर्म भरणे चालू होणार आहे. तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा जुलै महिन्यात ते तीस ऑगस्टपर्यंत सुरू झाले ते, पुन्हा तीस ऑगस्ट ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत सुरू केलं ते दुसऱ्यांदा. आता हा लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरायचा तिसरा टप्पा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय सांगितले की तुम्ही टॅक्स भरलेले न पाहिजे, तुमच्या घरी आमदार आमदार खासदार कोणी नसलं पाहिजे, तुमच्या घरी जर ट्रॅक्टर असेल तर काही हरकत नाही, पण तुमच्या घरी जर चारचाकी कार असेल तर तुम्ही अपात्र आहात आणि तुमचं वय हे एकवीस ते पासष्ट वर्ष पूर्ण असलं पाहिजे. आणि तसंच तुम्ही कुठं जर सरकारी योजनेमध्ये लागले असाल, सरकारी योजना म्हणजे संजय संजय गांधी निराधार योजना, जर तुम्ही पहिल्यांदा कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ उठवीत असाल तर तुम्हालासुद्धा याच्यामध्ये एकही रुपयाचा लाभ भेटणार नाही आहे. आणि अजून तुम्हाला सांगायचं झालं तर ज्या महिला सरकारी सरकारी नोकरीला आहेत, ज्या की सरकारचे कर्मचारी आहेत, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. तर आजचं तुम्हाला मी जे सांगितलेले आहे ते आता तुम्हाला एक अजून एक बाब सांगायची आहे की अकरा जानेवारीपासून ही साईट ओपन झालेली आहे, पण अजून आम्ही सकाळीच म्हणजे दोन फॉर्म म्हणजे जयश्री ताईचा आणि तसंच अजून दुसरा एक फॉर्म होता, असे आम्ही दोन भरायचं आम्ही भरले होते, पण त्याच्यामध्ये अजून काही चालू झाले नाही असा आम्हाला वरून संदेश टाकण्यात आला. ज्या साईटवर आम्ही भरत होतो त्याच साईटवर असा मेसेज टाकले आल्यामुळं आम्ही ती साईट पुन्हा आम्ही फॉर्म भरला नाही आणि आम्ही त्या साईटवर संदेशसुद्धा टाकला की आम्ही फॉर्म भरू शकत नाहीत, आम्ही आता काय करावं. तर त्यांनी सांगितले आहे की सध्या रिजेक्ट व पेंडिंग चेक करून फक्त सांगा की त्यांचा काय प्रॉब्लेम आहे. काही दिवसामध्येच तुमचे सर्व जे प्रॉब्लेम आहेत ते आम्ही तिसऱ्यांदा फॉर्म सुरू करणार आहोत, तेव्हा तुम्ही फॉर्म भरू शकता. आम्ही सकाळी दोन फॉर्म भरले होते, पण त्या कारणानं काय झालेलं आहे की त्याच्यामध्ये तो आम्ही सर्व माहिती भरली आणि जिथे फॉर्म सबमिट करायचा होता तिथे तोच बटन दाबलं की तिथं दाखवत आहे की आता सध्याच्या वेळेस की हे फॉर्म घेणं बंद झालेलं आहे. आता समोरची अजून एक बाब म्हणजे की ताईंनो, सर्वांनी आता कागदपत्र तयार ठेवायचे आहेत. जेव्हा कधी चालू होईल तर तुम्हाला मी एक व्हिडिओ टाकल्यावर तुम्ही फॉर्मसुद्धा द्यायचे आहेत, तसं काही घाबरायची गरज नाही. आणि ज्या ताईं ज्या ताईंनं मला फॉर्म दिलेले आहेत त्यांनी सदा सदा मॅसेज करू नका ताईंनो, कारण की फॉर्म फॉर्म चालू झाल्यावर मी तुम्हाला स्वतः कॉल केले जाईन माझ्याकडूनच, कारण की सदा सदा आम्हाला दुसरे कामं करायचे असतात ताई, त्याच्यामुळं आम्हाला थोडासा तुम्ही साथ द्या, थोडंसं आमच्याकडूनसुद्धा आमचा थोडा विचार करा, कारण की सदा सदा तुम्ही मॅसेज टाकल्यामुळे आम्हाला दिशाभूल होते आणि तुम्हालासुद्धा वाटतं की आमचा मॅसेजचा रिप्लाय दिला नाही आणि मग दादा आमच्याशी बोलत नाही, असं काही नाही आहे. आम्हाला दुसरे ऑनलाईनचे कामं करत असल्यामुळं तुमच्याकडं आमचा एखाद्या बार मॅसेज तुमचा घेऊ शकत नाहीत. आणि शक्यतो पाच दिवसाला दहा दिवसाला मॅसेज करत जा, जेणेकरून आमचासुद्धा वेळ वाचेल, आमचासुद्धा वेळ वाया जाणार नाही आणि तुमची आम्हाला साथसुद्धा होईल. तर ताईंनो, काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि रिजेक्ट व पेंडिंग त्यांनासुद्धा सांगतोय, कालच व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मी शेवटला नंबर दिलेला आहे. व्हिडिओ आधी सगळा वॉच करीत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व समजेल, जेणेकरून तुमचा सर्व जे तोटा होणार आहे, नुकसान होणार आहे, त्या नुकसानापासून वाचसान. कारण की वरून जी अपडेट आलेली राहते त्याच्याशिवाय माझा एकही शब्द नसतंय. जो वरून अपडेट येईल तोच अपडेट तुम्हाला सांगायचा प्रयत्न आम्ही करतोय. कारण की आता यूट्यूबवर तुम्ही बघत असाल सर्वकडे की आज उद्या येणार आहे तर उद्या पैसे येणार आहेत, तर सगळ्याची दिशाभूल होत आहे, सगळ्याचं असं कुठंही काहीही तुम्हाला त्याच्यामुळे सांगतो या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडणार, कधी पडणार ही अचूक वेळ सांगणार आणि सदा सदा विचारायचं नाही जानेवारीचा हप्ता कधी येईल कधी येईल. जेव्हा येईल तेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हाच व्हिडिओ बघायचा आणि तेव्हाच विश्वास ठेवायचा. असं कोणतेही असं मॅसेज टाकू नका की कधी येणार कधी कधी येणार कधी येणार. प्रत्येक महिन्याला पडत असते. जेव्हा हे महिना जाईल तेव्हा तुम्ही मॅसेज क करून विचारू शकता ना की हा कसं काय आला नाही. तुम्ही असं दररोज विचारत गेल्यावर आम्ही काय सांगणार, आम्हाला माहीत नसल्यावर. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतोय त्रास देऊ नका तसा, कारण की आम्ही तसं तुम्हाला काही प्रतिसाद देऊ शकणार नाही, आम्हालासुद्धा माहीत नसतंय. त्यामुळं जेव्हा वरून अपडेट येईल तेव्हा तीच माहिती दिली जात आहे. त्याच्यामुळं कोणीही गैरसमज करून घ्यायचा नाही आणि जो काम अर्जंट असेल त्याच कामासाठी मेसेज करायचा. त्या व्हिडिओमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेजसुद्धा करा. कॉल जेणेकरून करू नका, फक्त मेसेज करा, जेणेकरून आमचा वेळ वाचेल आणि ही एवढी आम्हाला साथ द्या. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवड असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या चौदा तारखेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.